नवी दिल्लीच्या विज्ञान भवनात आज 58वा ज्ञानपीठ पुरस्कार सोहळा संपन्न होत आहे. आचार्य जगद्गुरू रामभद्राचार्य यांना यंदाचा ज्ञानपीठ पुरस्कार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. रामभद्राचार्य यांनी चित्रकूट इथं तुलसीपीठाची स्थापना केली आहे. ते संस्कृतचे मोठे पंडित मानले जातात. संस्कृत भाषेच्या समृद्धीत आणि प्रसारात त्यांनी मोठं योगदान दिलं आहे. रामभद्राचार्य अत्यंत प्रतिभासंपन्न असून अनेक क्षेत्रात त्यांनी मोलाचं योगदान दिलं आहे, असं राष्ट्रपती यावेळी म्हणाल्या. साहित्याचा उद्देश समाजाला जोडणं आणि जागं करणं हा असतो. ही दोन्ही उद्दिष्ट रामभद्राचार्यांच्या कार्यातून पूर्ण होत आहेत, असे गौरवोद्गार राष्ट्रपतींनी काढले. प्रज्ञाचक्षू असलेले रामभद्राचार्य शिक्षणतज्ज्ञ म्हणूनही प्रसिद्ध आहेत. ते 22 भाषा बोलू शकतात. त्यांनी 80हून अधिक पुस्तकांची आणि ग्रंथांची रचना केली आहे. यात मुख्यत्वे आध्यात्मिक टीकात्मक पुस्तकांचा समावेश आहे. 2015 साली त्यांना पद्मविभूषण देऊन गौरवण्यात आलं. 1996 साली त्यांनी अंध विद्यार्थ्यांसाठी विद्यालय तर 2001 साली दिव्यांग विद्यापीठाची स्थापना केली. हे जगातलं एकमेव दिव्यांग विद्यापीठ आहे.